पुण्यात महिलेवर सामूहिक बलात्काराची घटना खासदार सुप्रिया यांची संतप्त प्रतिक्रिया बलांवर अत्याचार हे रोजच वाढत आहेत रोज टीव्हीवर येत आहेत याचा अर्थ हाच होतो की ज्या वर्दीचा मान सन्मान आपण सगळ्यांनीच जन्मापासून केलाय महाराष्ट्राचे पोलीस हा आपला सार्थ अभिमान आहे देशामध्ये जेव्हा आम्ही पार्लमेंटमध्ये भाषण करतो तेव्हा देशातला सगळ्यात चांगली पोलीस कुठे असतील तर ते तुमच्या माझ्या महाराष्ट्रात आहेत हे आम्ही अभिमानाने म्हणतो मग आज या यंत्रणेला झालेच काय पोलीस तर तेच आहेत पोलीस चांगलेच आहेत प्रॉब्लेम आहे मंत्रालयामध्ये त्या प्रॉब्लेम मंत्रालयात असल्यामुळे पुण्यामध्ये हिट अँड रनची केस होते पोर्सची गाडी येते लोकांना उडवून जाते त्यांचा रक्ताचं सॅम्पल बदललं जातं अशा सगळ्या गलिच्छ घटना त्यानंतर ससून मध्ये एक ड्रग डीलरला ठेवलं जातं तो रात्री तिथून गायब होतो पार्ट्या करतो हे काय सुसंस्कृत महाराष्ट्रात शोभणार आहे का प्रशासनाला आहे आणि काल बाबदेव घाटात जी घटना झाली ती भयानक घटना आहे माझं पोलिसांशी बोलणंही झालेलं आहे त्याची सगळी माहितीही मी घेतलेली आहे पण नुसती माहिती घेऊन प्रश्न सुटत नाही आणि एन्काउंटर करूनही प्रश्न सुटत नाही ना या राज्याचे गृहमंत्री माझ्या देवेंद्रजींकडून फार अपेक्षा होती अरे विरोधक असला तरी काय झालं तो दिलदार आणि चांगला असावा कारण एका सशक्त लोकशाहीमध्ये विरोधक हा असलाच पाहिजे आणि अशा देवेंद्रजी जे या देवेंद्र राज्याचे गृहमंत्री आहेत त्यांचे बंदूक हातातच घेतलेले पोस्टर जेव्हा बघतो तेव्हा एक आई म्हणून एक नागरिक म्हणून आणि एक लोकप्रतिनिधी म्हणून प्रचंड अस्वस्थता मला वाटते तुम्हाला चालेल तुमचा गृहमंत्री बंदूक घेऊन पोस्टरवर करतोय आणि काय म्हणतोय बदलापूर अहो बदलापूर हे मिरजापूर सारखी टी व्ही सिरियल नाहीये हे वास्तव आहे त्या या राज्याच्या लेखी आहेत महाराष्ट्राच्या लेखी आहेत भारताच्या लेखी आहेत आणि या लेखींच्या बद्दल तुम्ही पोस्टरबाजी करण्यात लाज वाटली पाहिजे या सरकारला आणि रोज घटना होतात याचा अर्थ दळ ही भीतीच राहिली नाहीये त्या वर्दीची कोणाला रोज उठतात आणि असे वाह्य गोष्टी होतात आणि याला जबाबदार अर्थातच पोलीस यंत्रणा नाहीये त्याचं नेतृत्व करणारे गृहमंत्री आहेत त्यामुळे गृहमंत्र्यांनी राजीनामा दिला पाहिजे की रोज या घटना होत आहेत आणि त्याच्याबद्दल राजीनामा मी का आहे कारण का वेळेवर ॲक्शन होत नाही का नाही एखादी घटना अशी गलिच्छ घटना एक हुई तर होई नाही आणि झालीच तर एफ आय आर वेळेत करा फास्ट ट्रॅक कोर्टमधून न्याय मिळवा आणि चौकामध्ये त्या व्यक्तीला आपल्या सगळ्यांच्या समोर फाशी दिली पाहिजे हे आम्ही सारखीच मागणी करतोय एन्काउंटर करून सुटला का प्रश्न आणि एन्काउंटर केलं आणि त्याची पोस्टरबाजी करता तुम्ही हे तुमचं गलिच्छ राजकारण आहे एका मुलीवर अन्याय होतो त्याच्यावर तुम्ही घाणेरडा राजकारण करून एकामेकाचे पोस्टर वॉर करता की क्रेडिट कुणाला गेलं शीशी हे मी कधी अनुभवही नाही कुठल्या राज्यात पाहिलेलंही नाही आणि हा छत्रपतींचा महाराष्ट्र शाहू फुले आंबेडकरांच्या सुसंस्कृत महाराष्ट्रात कैलासवासी यशवंतराव चव्हाणांच्या महाराष्ट्रात हे दिवस आपल्याला बघायला लागत आहेत हे अतिशय दुर्दैवी आहे या सरकारचा या ट्रिपल इंजिन खोके सरकारचा मी जाहीर निषेध करते आणि महाराष्ट्राच्या गृहमंत्री हे महिला मध्ये पूर्णपणे अयशस्वी झाल्याबद्दल त्यांनी नैतिक जबाबदारी म्हणून राजीनामा द्यावा अशी एक महिला म्हणून नागरिक म्हणून आणि लोकप्रतिनिधी म्हणून मी मागणी करते